सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
नमस्कार. आमच्या चॅनलमार्फत आपण नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. येत्या काही महिन्यातच महानगरपालिकेची निवडणूक सोलापूरमध्ये लागणार आहे. तर आपण आजी माजी नगरसेवकांना भेटून त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांनी जनतेपर्यंत किती पोचलेले आहेत याची माहिती घेण्यासाठी आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. तर आज सर्वप्रथम पहिला पुष्पामध्ये आपण व्यंकटेश कोंडी सरांना भेटणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्यासोबत व्यंकटेश कोंडी सर तर आहेतच आणि त्यांनी भूषवलेले कार्यसुद्धा आहेत. लाडकी बहीण योजनेचे कलेक्टरमार्फत दक्षिण मंडळमध्ये त्यांना पद मिळाले आहे. ते एरिया ते सांभाळत आहेत आणि त्यांचे मिसेस माजी नगरसेवक सु नगे नगरसेविकासुद्धा होते. तर सर, सर्वप्रथम आता येणाऱ्या निवडणुका जे लागणार आहेत सोलापुरात, त्याबद्दल आपण कसली प्रतिक्रिया व्यक्त करा?
आता याच सोलापूर महानगरपालिकेचे इलेक्शन लागणार आहे. या चार वर्षांना आठ वर्ष झाले, अजून इलेक्शन पाच वर्ष संपले होते. परत काही O B C S B सीसाठी ते प्रक्रिया थांबलं होतं.
थांबलेला होता.
आता या प्रक्रियेमध्ये आम्ही काय केलं, एक तीन वर्षापासून घरी न बसता आपले एक माई सेवा केंद्र आहे, ते माई सेवा केंद्र माध्यमातून आम्ही कामं करत असतो जनतेपर्यंत. मग या ठिकाणी आता याच इलेक्शनला आमचं मत कसं, आम्ही काम केलेलं आहे. काम नाही केलं तर आम्ही विचारू शकत नाही. आमचं चोवीस तास सेवा असतो.
म्हणजे आपण यावेळी सुद्धा पुन्हा इच्छुक आहात नगरसेवक पदासाठी?
मी नगरसेवक आपले घरचे होते, आता मी इच्छुक आहे.
आपण इच्छुक आहात.
आपण इच्छुक आहे. कसं म्हणजे तर महिलांना कुठं तर घेऊन जायचं म्हणजे जर त्रास होत असतो. मी स्वतः नगरसेवक झाला असतो तर ज्या गरिबांचे विषय सिव्हिल हॉस्पिटल म्हणा, संजय गांधी निराधार म्हणा, श्रावणबाळ म्हणा, कुठलं महापालिका काम झालं नाही, कुठं रात्री पाणी आलं नाही, कुठं काय सेवा कचरा गाडी आलं नाही, तिथं मी धावून जाऊ शकतो,
म्हणजे वेळी अवेळी आपण प्रत्यक्ष तिथं हजर राहू शकता.
हजर राहू शकतो. किती रात्री बारा वाजू दे, कधी बी वाजू दे, तिथंपर्यंत मी नागरिकांची जनता सेवा करण्यासाठी मी चोवीस तास त्यांच्यासाठी आहे.
मागच्या वेळी मॅडम नगरसेविका होते तेव्हा असलं काय तर अनुभव आपल्याला जाणवला का, किंवा काय तर नेमकं परिस्थिती उद्भवलं आणि मॅडम तिथं गैरहजर होते?
नाही, तसं का नाही. मॅडमनी निवडून आल्या आल्याबरोबर या ठिकाणी मॅडम केलेले इथं परेज अजून नगरसेवक आहेत, ते मी कोणाचे काही नाव घेत नाही. मॅडम केलेले नगरसेवक कामामध्ये ते हां मॅडमनी केलेले काम, त्याच्यामध्ये त्यांनी किती कामं केले त्यांना तुम्ही पुढच्या टायमाला तुम्ही विचारू शकतो.
काम मॅडम
या ठिकाणी मॅडमनी या आपलं गवळी वस्तीच्या पुढे आणि कामा बिल्डिंगच्या बाजूला त्या ठिकाणी तिकडे महिला बसत होतात, इकडे पुरुष बसत होतात.
त्या ठिकाणी रात्री बेरात्री मंगळसूत्र चोरी करायचं, तिकडे पुरुषांनी इकडे पुरुषांनी असं कंप्लेंट किती झाल्या. म मॅडमने आलेत स्वच्छ भारतमध्ये कलेक्टरला घेऊन, आयुक्ताला घेऊन आलेत.
हां,
आयुक्ताला घेऊन इथं इथं एक आठ संडास, तिथं बारा संडास असं मारून मॅ मॅडमला पत्र देऊन त्यांना या ठिकाणी बारा संडास बांधले. पहिली काम सॉल्व केले महिलांसाठी, महिला पुरुषांसाठी.
ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केले महिला.
तर नसताना या ठिकाणी डेरणीचं प्रश्न भरपूर मोठं होतं आपल्या भागात.
हां,
डेरणीचे प्रश्न मोठे होताना त्या डेरणीच्या प्रश्नाला मॅडमचं लेटर देऊन महापालिका तो प्रलंबित होता एकशे ब्याऐंशी कोटी रुपयाच्या त्या पल प्रलंबित होता.
निधी तो प्रलंबित होता महानगरपालिकेकडे.
हां, तो व्हायचा का नाही होतं, जागा मिळतो का नाही मिळतो, असं काय देसाईनगरमा होतं. त्या ठिकाणी महापालिकात इबारे मॅडम म्हणून होतं, इबारे मॅडम इबारे मॅडमपाशी जाऊन मी बसून या ठिकाणी मॅडम कधी होणार ड्रेनेजचा प्रश्न, ते म्हणलं या आठवड्यात होईल.
मॅडम, हां,
कुठं आहे? कोर्टामध्ये, बॉम्बे कोर्टामध्ये. कोर्टामध्ये असं त्याचे पाचशे वीस पानं होते. नंतर ते काय झालं, बॉम्बेला गेलेत. बॉम्बेला गेले तर वरची सही आहे, खाली सही के सही केलेलं आहे, मधलं पानाला सही नाही. मग तिथनं परत रिझल्ट होऊन सोलापूरला आला. परत मॅडम परत जातो, माझं मॅडम कधी होणार बघा, सगळं ते प्रोसिजर तर चालू आहे का. मग मॅडमने एक टाईम दिला होता संक्रांतीला. त्याशी संक्रांतीला मी स्वतः सगळ्यांना बोलून घेऊन नागेश वल्याल आपले काही नगरसेवक होतात त्या स्पॉटवर मी गेलो होतो. मग मॅडम मला सांगितलं चार वाजता तिथं उद्घाटनचा कार्यक्रम करा, दास कन्स्ट्रक्शनचं भूमिपूजन.
भूमिपूजन वगैरे काय झाले,
मग आम्ही जाऊन तिथं भूमिपूजन केलं, काम चालू झालं थोडं थोडं. आणि या भागात आपण आपल्या भागात पहिलं पहिलं कसं कामं होतात थोडं थोडं आपण कामं करत गेलेले आहे.
संपूर्ण नियोजनबद्ध कार्यक्रम करत गेला आता
हो, नियोजन पद्धत कुठलं हे बेकायदेशीर काही नाही. सगळ्या नागरिकांना समजून, काही लोक माझं होत नाही का, तुमचं होत नाही का, मग सगळ्यांना सांगत होतो तो की त्यांचं उद्या त्यांचं तुमचं आहे, परत तिकडे आहे, तसं काही नाही, एकाला सोडायचं असं काही नाही. आपल्या एरियात सगळ्या एरियात डेनी लाईन होणार आहे. मग ते प्राधान्य तेव्हा घेतला.
सर. पण कसं असतं, जेव्हा आपल्या हातात सत्ता असतं आपण सरकारकडनं काम करून घेऊ शकतो सर.
हो
पण सोलापूरचं दुर्दैव असं आहे ना, पाच वर्ष संपल्यावर सुद्धा गेल्या तीन वर्षापासून संपूर्ण नगरसेवक प्रलंबित आहे सर.
हो
आपल्या हातात काही सुद्धा सत्ता नाही.
हो
आत्ता जनतेचे प्रश्न सोडवताना आपल्याला काय अडचणी आलेल्या आहेत का?
मला कुठल्या अडचण आली नाही. आता मी सांगतो कुठल्या अडचण नाही. ड्रेनेजचं काम चालू होतं, आमचे बापूसाहेबांनी मला निधी दिलेत, आमचे प्रभाग साथी
हां, आमदार निधीमधनं आपण कामं करून घेतलं
हां आमदार निधीमध्ये कामं करून घेतलं. काय पाईपलाईन असेल, रोड असेल, आत्तापर्यंत आमच्या बापूसाहेबांनी कमी कमी वीस ते पंचवीस कोटी रुपये दिले आमच्या एरियात, आपल्या प्रभागात.
आपल्या प्रभागासाठी. वीस ते पंचवीस आपण निधी मंजूर करून घेतलाय आणि ते ते कामं पूर्णपणे चालू आहे.
हा घेतला. एकशे एकशे वीस रस्ते जा अंतर्गत झालेले आहे.
हां, अंतर्गत
माझ्यापाशी यादी आहे, टेंडरची यादी आहे, माझा अहवाल मॅडमचा अहवाल बी आहे. म्हणजे जे आता बापूच्या कामात आता आत्ता बी सध्या चालू आहे.
हां,
कुठं चालू आहे तुम्हाला तुमच्या एरियात एक आमच्या केंगळाकर स्वागतनगर केंगळकर नगर त्या ठिकाणी आपलं दर्गा आहे, दर्ग्याच्या बाजूला मल्लिकार्जुन नगर म्हणून आहे, सिद्धेश्वर मल्लिका अंबिकानगर, त्या भागात पकडून या ब बत्तूर शाळापर्यंत साठ लाखाचं काम चालू आहे.
स्वागत नगर रोडला केंगळाकर शाळा, हां, अंबिकानगर मल्लिकार्जुन नगर आहे. हां, डायरेक्ट साठ लाख आमदार निधीतून
साठ लाखाचे आता सध्या आता तुम्हाला त्याचा व्हिडिओ माझ्यापाशी काढलेला आहे, त्या ठिकाणी चालू आहे काम. तसंच ताई चौकामध्ये ताई चौकामध्ये बी सगळे काम झालेले आहे. राहिलं तीन चार रस्ते, आता दोन रस्ते चालू आहेत, हा ते पूर्ण होणार.
ते पण पूर्ण होणार आहे.
म्हणजे थोडं थोडं निधी कसं कसं टेंडर मिळालं तसं तसं आम्ही बा का तसं जाऊन आम्ही बापूला मागत होतो, बापू निधी देत होता.
हां हां, तसं आपण काम करून घेणार.
माझ्या झोनचं मार्फत बोरिंग बंद पडलं, पैपा घालणे, कट्टे बांधणे, हे दुरुस्ती, लाईटचं त्यांच्यानी सांगून काम करून घेणे, लाईटचं
झोन अंतर्गत मधील जे जे काम आहेत ते तर आपण तत्परतेने करून घेतात लगेच काम.
हो करून घेतलं की मी, करून घेतलं की मी लगेच करून घेतो.
जर नागरिकांची तक्रार आलं तर लगेच आपण सक्षमपणे तिथं जाऊन करून घेतो.
एक दिवस उशीर होईल तर सांगतो, डेनीज भरला, दुसऱ्या दिवस सांगतो अम्मा ये ये ఇప్పుడు కాదు, మళ్ళా తెలుగు त्यांना सांगतो अम्मा ఇప్పుడు కాదు, त्यांना ఇవాళ కాదు అమ్మ రేపు రెండు రోజులకైతే असं पण तेलुगुमध्ये सांगत असतो.
हां, तेलुगू भाषिक असल्यामुळे आपण त्यांना तेलुगूमध्ये समजावतो.
आतापर्यंत माझं ऑफिसच आहे.
हां
मग ऑफिसमध्ये कुठल्या कुठल्या योजना येतात या तीन वर्षात तू म्हणलं ना, तीन वर्ष तुम्ही काय केलं या तीन वर्षात मी जे स्कीम येतो शासनाचं, महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारचे उज्ज्वला योजना म्हणा, ते बीडी कार्यक्रमात जाऊन सांगतो अम्मा रेशन कार्ड सेपरेट पाहिजे, विभक्त पाहिजे, तुम्हाला रेशन कार्ड नसलं तर विभक्त करून घ्या, विभक्त केलं तुम्हाला तुमच्या नवरा बायकोच्या नावावर गॅस कनेक्शन नसलं तर तुम्हाला उज्ज्वला योजना मिळत आहे
हां हां, भारत सरकार शासन सर. हां हां, म्हणजे शासनाच्या जे जे नवीन नियम आहेत त्या अटीप्रमाणे आपण समक्ष गोरगरीब प्रत्यक्ष त्यांना भेटून त्यांना त्या कार्यक्रमाची रूपरेखा सांगतो आणि ते जे जे कोण पात्र लाभार्थी असतात त्यांना आपण स्वतः पूर्णपणे त्याचे पोचपावती देतो किंवा त्यांना ते मिळवून देतो.
सांगून. त्यां त्यांना पूर्ण समजेपर्यंत सांगतो बीडी कार्यक्रमात.
हां
ते पाच मिनिट दहा मिनिट थांबवतो, थांबवून सगळ्यांना काय काय माहिती आहे शासनाचं ते पूर्ण.
हां,
लाडकी बहीण, लाडकी बहीण व्हायच्या अगोदर आम्ही सांगितलो काय काय कागदपत्र लागतात, बॅ काय बँक पासबुक, जन्म दाखला, मग वडिला म मिस्टरांच्या नाही मिस्टरांचं आधार कार्ड, वडिलांचं आधार कार्ड, हां वडील नसतं तर नवऱ्याचे आधार कार्ड, असं सगळं प्रोसिजर जे आम्हाला लाडकी बहीण सांगत होता हे कागदपत्र, ते कागदपत्र घेऊन स्कॅनिंग करून अडीच हजार लोकांना आम्ही फॉर्म भरलो.
पात्रता काय असते वडिलांचं किंवा नवऱ्यांचं, हां, आपल्या प्रभागात आपल्या प्रभागात एकूण अडीच हजार लोकांना आपण लाडकी बहीण योजनेचा लाभ करून दिलेला आहे
अडीच हजार. हां माझ्या माझ्या हां माझ्या ऑफिस माध्यम माझ्या ऑफिस माध्यमातून हां त्यांना दर महिना बीडी कार्यक्रमात जातो.
तुमच्या अंतर्गत.
तुमचं आलं आहे का पैसे? एकाने म्हणतं मग झालं नाही, अम्मा आपण जायला पाहिजे. सात वाजता मग महिला बाल कल्याण विकास केंद्र आहे, तिथं आपण आपलं आधार कार्ड, बँक पासबुक एक घेऊन जाऊन तिथं त्यांना अर्ज केला होता. मी मध्ये सगळ्यांना अपडेट ते सगळ्यांना सांगून करत होतो.
अपडेट करून घेतलं होतं.
अर्ज अर्ज करायला सगळ्यांना साहेब माझ्यापाशी आहे, ते व्हिडिओ बी आहे त्यांच्यावर मी घेऊन जातो महिलांना सगळ्यांना घेऊन ते पार पड काम करत असतो.
म्हणजे एकंदरीत कसं आहे सर, आपल्या हातात पद असो किंवा नसो, आपण फक्त जनतेच्या सेवेसाठी दिनरात अहोरात्र कष्ट करत राहतात. आपल्या बोलण्यातून तर तेच जाणवलं. गेल्या पाच वर्ष आपल्या घरी सत्ता होती, नगरसेवक पद होतं, ते आपण काम तर केलंच, पण तीन वर्षापासून जे नगरसेवक पद नसताना सुद्धा आपण लोकां लोकांच्या संपर्कात आहात, लोकांसाठी काम करत आहात आपण. ह्यापुढे आपण इच्छुक आहात का सर नगरसेवक पदासाठी?
आता मी तर एवढं कामं केलं मी सांगू शकत नाही, लोकच सांगतात त्या भागात गेल्या की ते हां ते लोकच बोलतात, त्यांनी बोलतो, मी काय बोलत नाही.
आपल्या कामाची पावती लोकांकडनं भेटते आपल्याला.
ते गेले की यंकन आला यंकन आला असं म्हणतात, कोंडी साहेब येतात कोंडी साहेब येतात असं म्हणतात. त्यांचं कुठलं प्रसिद्ध तिथं आमचं एक गंजी वकील म्हणून राहतात खाली, गंजी वकील म्हणून, त्यांच्यापाशी एक इलेक्ट्रिक बोर बंद पडलं होतं, कोणापासून कोणापासून केलं नाही, त्याचं बिल तटलं होतं.
हां हां हां
मग जो महापालिकेमध्ये जाऊन त्या लोकांना घेऊन जाऊन ते बिल भरून त्यांचं लाईट चालू करून त्यांना बोर चालू करून देतो. ते शासनाचं बोर होतं, ते पैसे कोणाला माहीत नव्हतं, ते आपण काम करून त्या लोकांना दिलं.
हां हां पुन्हा ते पूर्ववत चालू करून घेतलं आपण.
बोर चालू. असं किती तर प्रश्न आहेत तुम्ही सांगू शकत नाही. स्मार्ट सिटीत आणि तर कोंडीनी स्मार्ट सिटीत आमच्यापाशी कोण नगरसेवक घेतलेत काय नाही घेतलं म्हणा, एकशे नव्याण्णव पोल
हां हां हां
अष्टपोल म्हणतात त्याला.
हां
तुम्ही गेले तर तुम्हाला ताई चौकामध्ये जुना लाईट ऑफिसच्या बाजूला चौदा उभा केला मी.
हां चौदा
हां तसा तसले एकशे नव्याण्णव पोल उभा केले, एकशे नव्याण्णव पोल तुम्हाला डिटेल देतो, डिटेल अंतर्गत उरलेले कुठे टाकलं मी घेऊन जाऊन इथं लोकांचे तक्रार होतं ना माझ्यापाशी नको, तसलं घेऊन जाऊन पद्मशाली मशानभूमी नाही का तिथं सतरा टाकलेले.
स्मार्ट सिटी अंतर्गत हां म्हणजे सर्वात मोठा काम आपलं म्हणावं लागेल स्मार्ट सिटीमधलं.
हां स्मार्ट सिटी मास स्मार्ट सिटीमध्ये पोल घेतलो मी.
हां
अजून त्याच्यामध्ये आरजी पोल असतात, आरजी पोल म्हणजे त्याला लाईट कनेक्शन घ्यायचं असतं.
हां हां
तसं पार्वतीनगर, आपले लक्ष्मीनगर, तसंच आपलं केंगळाकर तिकडं भट्टीपाशी, असं या या ठिकाणी तीन चार तीन चार तीन चार तीन चार पोल घेत असतो.
हां
म्हणजे तो स्मार्ट सिटी अंतर्गत बजेट
अंतर्गत बजेट आपण पूर्ण केलेलं आपल्या कामाचं.
हां त्या ठिकाणी तसंच एल ई डी लावायचं काम नागरिकापाशी जात होतो, एल ई डी घेऊन जात होतो, त्यांच्या त्यांच्या हातात एल ई डी देत होतो, एल ई डी फोटो काढून समक्ष माझ्या भेटून घेतलेले अहवाल पुरावा.
हां हां पुरावा पुरावा आपल्या कामाचं सादरीकरण जर करायचं असेल तर आपल्याजवळ तो पुरावा सुद्धा सादर करता येतो.
उद्या म्हणतात मी केलं हां तो अहवाल दिलो, त्या अहवालमध्ये नाव आहेत खाली, त्यांचं नाव कोण कुठं कुठल्या गल्लीत राहतो त्याच्या असं पकडून फोटो काढलेला आहे.
म्हणजे जेणेकरून प्रत्येक नागरिकांच्या मनामनात आपण आहे, आपलं काम सुद्धा आहे.
हो
आता आपण पक्षाकडून काय अपेक्षा करायचं?
पक्षामुळे मला फक्त मला पक्षाने जे आदेश दिले ते काम करत तयार आहे, दिले तर लढतो, नाही दिले तर लढतो. आमच्या पक्षाचा आदेश मी पुढे जाऊ शकत नाही.
म्हणजे पक्ष जर आपलं तिकीट देत असेल तर आपण उभं राहायला तयार आहे, किंवा तिकीट पाहिजेच म्हणून काय हट्टास वगैरे पक्षाकडे लाडानं काय लाडानं लाडानं आपण काम केलं म्हणून लाडानं आपण पक्षाकडे काय आकाश करणार
मला तयार आहे की मला काय असं आता पण मी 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 पक्षाला एकच बोलतो, माझ्यासारखं कोण चांगलं काम करत असतं तर त्यांना प्राधान्य द्या, त्याला निवडून आणायचं काम माझं आहे. माझ्यासारखं काम करत असताना पक्षाचं पक्ष अजून वाढत असताना त्या माझ्या चांगलं काम करत असताना त्याला द्या, मी घरी बसून
करत असेल तर हां, म्हणजे आपण केलेल्या कामाची जे दखल आहे त्यापेक्षा जर जास्त काम अजून कोणी केलं असेल तर आपण बिनधास्त त्या निवडून आणण्याची जबाबदारी तुम्ही घ्याल.
आहे. त्याला निवडून त्याला त्याला निवडून आणायचं काम माझं मा माझं जिम्मेदार मी घेतो.
म्हणजे आपल्याला खात्री आहे की आपलं काम आपलं पर्वत सर्वातपेक्षा जास्त आहे आणि मोठं आहे.
हो नक्की.
नक्की
ह्या विषयी मी कामाच्या बद्दल आत्ताच नाही, माझ्या वल्ल हे माझ्या गुरु वल्ल्यासाहेब शिकवलेलं आहे. माझ्या व दुसऱ्या याच्यामध्ये आलं ज्या चॅनलमध्ये वल्ल्यासाहेब मला माझ्या गुरु होते तेव्हा मला शिकवलेत, ज्या विरुद्ध असतो त्याच्या घरापाशी पहिलं काम चालू करायचं, हे पहिलं शिक हां कामाचं चालू करायचं.
ना, विरोधाच्या घरापासूनच कामाची सुरुवात करायचं.
आपले लोक काय म्हणते, आपण पक्षाचं आपण आपलं करायचं नाही म्हटलं वल्ल्यासाहेब, कोण दुश्मन असं त्यांच्या घरापाशी कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्यापासून काम चालू करायचं, काम चालू करायचं, आपलं नंतर करून घ्यायचं.
जे विरोधी असते त्यांच्या घरापासूनच पहिलं काम.
आता लग्न असतो, लग्नामध्ये पहिलं लोक पाहुणे गेल्यावर आपण करू असं असं तसं माझं वल्ल्यासाहेब शिकवलेलं आहे.
घरचे जे हे तर झालं सर कामाचं रूपरेखा, पण जर पक्षानं तिकीट नाही दिलं तर आपली भूमिका काय असेल?
काही भूमिका नाही, काम करतो की काम करायला तयार आहे. यापूर्वी मला दिलं नव्हतं, मला नाही दिलं होतं. शिवानंद पाटील यांना बाईला निवडून आणलं नाही का, आणलो. मला काय काम करायचंच आहे, मला काय पक्ष वाढवायचा, संघटना वाढवायचं आहे.
म्हणजे पक्षासाठी निस्वार्थी काम करत आपण का?
आत्तापर्यंत अठ्ठ्याऐंशी पासून आत्तापर्यंत निष्ठावानच केलेलं आहे मी. कुठल्या पदाला आशा पडत नाही. मला पद दिलं ते पण मला पद भरपूर आहेत, लोकांचेच पद आहेत आपल्याला. पद मागून काय होणार आहे? पदासारखं काम करून दाखवायला पाहिजे. ते कुठलं पद आपल्याला मिळतो ना ते पदाचं पूर्ण पूर्ण फायदा करून घ्यायला पाहिजे, सोनं करायला पाहिजे. आपल्या पक्षाने एक पद दिलं कुठलं तर ते पूर्ण पद हे करायला पाहिजे.
भारत न्यूज एक्सप्रेसमध्ये सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. आपल्यासोबत तर व्यंकटेश कोंडी सर आहेत, आपण त्यांच्याशी पुढील चर्चा जाणून घेऊ. सर, आतापर्यंत आतापर्यंत आपण आपल्या कामाची दखल जे होती, आपलं जे जे काम होतं त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा केलं आणि खूपच सुंदर कामाचं वर्णन आहे. आपल्याला तारीफ करावं तेवढं कमी आहे त्या कामाचं. पण नेमकं काय होतं ना सर, आपण इथं कार्यकर्ता म्हणून कितीही काम केलं तर शेवटी पक्षश्रेष्ठीचा जो निर्णय असतो तो सर्वांना मान्य करावाच लागतो. आणि ह्यावेळीचं समीकरण खूपच वेगळं झालेलं आहे सर. कारण अगोदर काय होतं, प्रत्येक पक्ष प्रत्येक पक्ष एकदम तटस्थ उभा राहून आमने सामने लढाई करत होता. पण यावेळची जी महानगरपालिकेची लढाई आहे ते कुरुक्षेत्राप्रमाणे आहे सर. समोर जे आहेत सर्व आपले समोर विरोधक असूनसुद्धा समोर आपले सर्व आपलेच लोक थांबणार आहेत. आणि गणित असं चुकलेलं आहे नाही तर बी जे पीमध्ये शिंदे एकनाथ शिंदे गटा सरांचा गट असू दे शिवसेनेतर्फे, अजित पवार सरांचा गट असू दे राष्ट्रवादीतर्फे, ते सर्व शिवसेनेमध्ये बी जे पीमध्ये विलीन झालेले आहेत सर.
आता अडचण असं होणार आहे, चार लोकांचा प्रभाग असला तर तो प्रभाग कोणत्या पक्षाच्या वाट्याला जाणार हा तर आपण ठरवू शकणार नाही. जो पक्षाचा आदेश असेल, जो पक्ष निर्णय घेईल तो आपण स्वीकारच करावा लागेल. तर यावेळेचं समीकरण नेमकं आपण कसं पाहता सर?
ह्या ठिकाणी आमचं प्रभाग एकोणीसमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे पूर्वीपासून. या ठिकाणी आता राष्ट्रवादी म्हणा, शिंदे सेने म्हणा, उबाठा म्हणा, जे जे पक्ष आहेत आमच्यापाशी तेवढा काय प्रभाव नाही. या ठिकाणी आम्ही भाजपचं कसं सीट आणतो, जास्तीत जास्त आणण्याचा आम्ही ते प्रयत्न करतो. गेल्या टायमाला आमचं एक सूट नुकसान झालं होतं, एक शीट नुकसान, ते शीट कसं आणायचं ते माझ्या माध्यमातून मी प्रयत्न करणार, आमचे कार्यकर्ते प्रयत्न करणार, असं नुकसान परत होऊ नये.
एका हां हां
या ठिकाणी तुम्ही म्हणलं उबाठाचं आमचं काय नाही, शिंदे साहेबांचं बी तर आहेत काही ते असेल, असेल त्यांचे त्यांचे असतात की.
कार्यकर्ते असतील ना, त्यांचे पण असतील ना, त्यांचे प्रयत्न सुद्धा ते करत असतीलच ना तिकीट मिळावं म्हणून.
हे बघा, हे बघा, कुठल्या पक्षाचे त्यांनी प्रयत्न करत असतात, त्यांना तिकीटं मिळतात, तसं मिळतात, त्यांना त्यांचं पाहणं.
नाही,
आम्हाला आमच्या भारतीय जनता पक्षाचे आम्हाला तिकीट दिलं तर आम्ही उभारणार, आम्ही नाही दिलं तर बी आम्ही प्रयत्न करणार, काम करणार, जोमाने काम करणार, कसं चार सीट येतात ते बघवणार, एवढं पण
पॅनल टू पॅनल आणण्यासाठी आपण लढणार.
हा लढणार, कोणी बी असू ते त्या ठिकाणी.
पण सर नेमका माझा प्रश्न तोच आहे सर, आता पॅनल म्हणजे फक्त भारतीय जनता पक्षाचंच पॅनल राहिलेलं नसून आपल्यासोबत युती धर्मामध्ये आलेले पक्ष सुद्धा, एकनाथ शिंदेचा असू दे, अजित पवार सरांचा असू दे, जर पॅनलमध्ये बीजेपीचे दोन सीट आपल्याला मिळाले आणि एक सीट एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला मिळालं, एक सीट अजितदादाच्या पक्षाला मिळालं, तर मताचं विभाजन कसं होणार आहे सर?
हम्म. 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 नाही, या पंधरा दिवसाखाली महिन्याखाली आम्हाला सुभाष बापू देशमुख बोलून घेतले, बोलून घ्या, आमच्या एरियातल्या मिटिंग घेतले.
हां हां
आपलं पद्धती राष्ट्रवादी आहे का?
हां
नाही सर. शिंदे सेना आहे का? काही थोडं प्रभाव नाही सर.
हां
असं आम्हाला सगळं विचार इथे करायचं का? नाही सर. आमच्या भारतीय जनता पक्ष इथं सोडून तुम्ही कुठं बी इथे करा, इथं सगळं बालेकिल्ला आहे, आपलं चार सीट येऊ शकतो.
हां हां
आम्ही कसं निवडून आणायचं काम आम्ही करतो, काम करतो.
म्हणजे एकंदरीत स्थानिक लेवलमध्ये आपला सांगडा चा चालू झालेला आहे. आपण आपल्या परीने पूर्णपणे कामाला लागलेला आहात आतून.
आम्ही आम्ही तर कामाला बी जे पी म्हणून आम्ही कामाला लागलेले आहे. आज बी लागतो, उद्या बी लागतो, परवाशी बी लागतो. यापूर्वी केलेले बी आहे आम्ही. आम्ही काय कुठल्या याच्याला घाबरणार, आम्ही काम केलं, त्यांच्या घरासमोर जातो, मतं मागतो. काम केले म्हणून मतं मागतो, काम नाही केलं त्यांनी येऊ देत नाही ना.
नाही बरोबर आहे सर, पण मतं केव्हा मागणार आपण? जर पक्षातर्फे उभा राहिलं तरच मतं मागण्याचा अधिकार ना.
पण तेव्हा पक्षाने दिलं तर मी मी काय बोललो, मी काय बोलतो, मला पक्षाने तिकीट दिले तर बी मागतो, नाही तिकीट दिलं तर जाऊन लोकांना मतं मागायचा अधिकार आहे ना मला.
हा नाही सर, माझा नेमका प्रश्न सुद्धा तोच आहे. दिला तर ना
मी काम केलं तर जाऊन मागायचा अधिकार आहे.
मागताय. म्हणजे थोडक्यात आपलं म्हणणं असं आहे की आपल्या चारही जे नगरसेवक आहेत ते आपल्या भाजपकडनं तिथे आपल्या प्रभागमध्ये उभे राहणार आहेत.
हो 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 ते शंकाच नाही, ते शंका शंका नाही.
एकंदरीत का-, काही काही सुद्धा प-, फरक पडू शकत नाही इथं.
हां, परवा तुम्हाला सांगतो थोडं माहिती, तुम्ही म्हणता आता म्हणता, परवा आपलं विधानसभा विधानसभेला काय झालं, उभारले रफिकांत पाटील, आपले काळादेव साबळे, हे सगळे लोक उभारले.
हां, अमर साबळे,
मग त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला, लोकसभेला आपल्याला चौदा हजारपर्यंत आपलं मतं पडले होते.
हां
मग या विधानसभेला आम्ही थोडं जोमाने काम केलं, सगळ्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी, सगळ्या लोकांनी काम केलं. म्हणून परवा बापूच्या टायमाला आम्हाला उबाठाला एक हजार एक मत, ऐका हां, काळादीला तीनशे का साडेतीनशे मतं, कोकटनूरला का दीडशे का दोनशे का त्यांना म्हटलं.
हां हम्म. आपल्या प्रभागात. हां हां हम्म.
तर या ठिकाणी बी जे पीला आठ अठरा हजार पाचशे मतं लीड, सतरा हजार लीड, सतरा हजार म्हणजे बापूला सतरा हजार, एक हजार एक, एक हजार एक आला.
हां सर्वाधिक लीड. हां हां सतरा हजार. दुसऱ्या उमेदवाराच्या अनुषंगाने हा सतरा हजार रुपयाच्या आघ-, आघाडीवर होते.
आम्ही आता काय करायला वीस हजार पर्यंत कसं पोचतो, आणि मी सोळा आला, आता अठरा पर्यंत आला, अठरा तर आम्हाला वीस हजार कसं घेऊन जायचं बीजेपीकडनं, हे आमचं संकल्पना
वीस पोचायचं. हां, म्हणजे आमदारकीला बळ द्यायचं असलं तर नगरसेवकाचा दबदबा आपला पाहिजे इथे.
पाहिजे. आपण कामं करतो, जनतेपर्यंत जातो, सगळ्या जनते ओळखतात, दररोज सकाळी उठला की आपलं ऑफिसपाशी येतात जातात, बुधवार असं चलता फिरता आपण बोलत असतो सगळ्यांना, काय अडचण असलं तर आपण करून देतो.
हां हां
त्यांच्या रेशन कार्ड युनिट वाढ करायचं, त्यांचं युनिट कमी करायचं, त्यांच्या विभागचं रेशन कार्ड करायचं, त्यांना गॅस देऊ घालायचं.
शासना दरबारी जे जे कामं असतात ते आपण सर्व सर्वसामान्यांचे सर्व कामं करून देतात.
हो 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 त्यांना समजत नाही तर आम्ही समजून सांगतो, बाबा जिल्हा परिषदला जावा, तिथं एक माणूस असतो आपलं काम, सगळं प्रोसिजर कागदावर लिहून या, ते कागद आम्ही तयार करून ते मॅडमला देतो, मग ते जाऊन तिथं सबमिट करतात. मग परत त्या अधिकाऱ्याला मी गेल्यावर सांगतो, साहेब त्यांचं काम होऊ द्या.
म्हणजे कोणत्या प्रोसिजरनं काम चालतंय ते सर्व प्रोसिजर फॉलोअप करून घेऊन सर्व डॉक्युमेंट सबमिट करून आपण पुन्हा अधिकाराजवळ जाऊन समक्ष बसून कामं करून घेतो लोकांना.
हो कागदपत्र हा पा हां हां हो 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 हां तर अजून काय काम, अजून काय कागदपत्र लागतं त्या अधिकाऱ्याला मी काय विचारतो, अजून याच्यामध्ये कागदपत्र काय त्रुटी आहे एक चिठ्ठीवर लिहून द्या मला, दिलं तर आम्ही ते पूर्तता करून तुमच्या विषयी येतो.
हां, पुन्हा ते फॉलोअप करून घेऊन.
मग असं बोलत नाही ते माझं काम करा हे आम्ही करत नाही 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 आम्हाला भारतीय जनता पार्टी, हां आमचे भारतीय जनता पार्टी आमचे देवेंद्र फडणवीस शिकवलेत आम्हाला आपलं चौकटमध्ये राहून काम करायचं, कुठल्या अधिकाऱ्याला काय नाही, आपण चौकटमध्ये त्यांचं कसं चौकटमध्ये होतं आम्ही ते चौकटमध्ये ते चौकटमध्ये आम्ही विचारतो हे सगळं काय हे सगळं दिलं काम कशाला होत नाही, ते आमचा अधिकार का होत नाही, जाऊ दे हां आठ दिवस होते, पंधरा अधिकारी पंधरा दिवसांनी करा, महिन्याने करा, मग ते काम करून द्या जनतेसाठी.
हां, हुकुमशाहीने, लोकशाहीच्या पद्धतीनेच आपण कामं करून घेतो. कागदाची पूर्तता केलं तर काम कशाला होत नाही, आपण कान धरून विचारू शकतो त्यांना. हां, म्हणजे मागं लागून आपण काम करूनच घेतो, चिकाटीने काम करून.
असं मी हो चिकाटी मी काम लावतो. कुठलं काम पकडलं ना मला पद मिळालं ते पद हे पद काय नाही, मी भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता म्हणून काम करतो.
म्हणजे चोहीकडनं आपल्याला अनुकूल असंच वातावरण आहे असं म्हणता येईल सर.
हो सर,
एकंदरीत नाण्याच्या दोन बाजू असतात. एका बाजूने पाहता सुभाष बापू देश बापूकडे आपलं पूर्ण कामाची पोच आहेतच आणि त्यांनी स्वतः आपल्या वार्डामध्ये किंवा आपल्या नगर नगरमध्ये येऊन समीक्षा करून आपल्या कामाची पोच त्यांनी घेतलेली आहे.
हो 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 हो
आणि नाण्याची दुसरी बाजू पाहता लोकांकडनं सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आपल्याला आहे, कारण जेणेकरून काही सुद्धा शासकीय दरबारी काम असलं तर आपण म्हणलो स्वतः विडी कारखान्यामध्ये जाऊन प्रत्यक्ष महिलांना भेटून त्यांना सरकारी योजनेचं कामबद्दल सांगून त्यांच्याकडनं जे जे काम कागदाची पूर्तता लागते ते पूर्तता करून सरकारी ऑफिसमध्ये जमा करून साहेबाकडनं आपण स्वतः बसून करून घेता. म्हणजे लोकांचं सुद्धा सहकार्य चांगलंच आहे आपल्याला आणि जवळपास बापूचं सुद्धा वरदहस्त आहे आपल्याला असं म्हणण्यात काय वावगं ठरणार नाही.
हो.
तर म्हणजे पुढील भावी नगरसेवक म्हणून एकंदरीत आपण स्वतःला कसं पाहता?
भावी नगरसेवक म्हणून तसं काय नाही, आपण दररोज कामं करतो. भावी नगरसेवक म्हणणं काय नाही, तसं काय नाही. जनतेचे कोण काय करतं नगरसेवक सारखंच असतं. भावी नगरसेवक म्हणून असं काही नाही. निवडून आला भावी भावी नगरसेवक नगरसेवक म्हणणं मी काम करत नाही, कार्यकर्ता म्हणून काम करतो. आता मी सांगतो कार्यकर्ता निवडून आला नगरसेवक ते बघायचं. आता आता काय नाही. आता मध्ये तुम्ही तुमच्या चॅनल माध्यमातून ज्या ठिकाणी आमच्या नीलम नगरमध्ये देवाचं फोटो ठेवत होता, देवाचं घरातलं फोटो काढून देवाचं फोटो ठेवतात, तुमच्या चॅनल माध्यमातून ते झालेलं आहे, प्रसिद्धी झाल्या.
हां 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 हां
त्या बीडी कार्यक्रमात जाऊन सगळ्यांना थांबून दसरा होतो, त्यांना म्हणलं तुमच्या घराचे फोटो तुम्ही काढून तिकडे इकडे ठेवू नका, ते फोटो काय काय वरती प्रेम काढा, आतलं कागद असा रिंगाळ करा, रिंगाळ गोंधळ करून विहिरीत टाका आणि वातापर्यंत टाका व मत टाका, असं मी एक ब्राह्मणाला विचार त्यांनी म्हणलं असं करा म्हणलं.
गुंडाळा.
मग आम्ही काय केलं ते सगळं तुम्ही मा चॅनल माध्यमातून दहा सगळं जाऊन बीडी कारखान्याला आम्ही सगळं सांगितलं, तुम्ही दहा दहा दिवस पूजा करता तसं फोटो तुम्ही बाहेर ठेवू नका. अजून त्यांना अजून एक मार्गदर्शन करा धार्मिक म्हणून, त्यांना म्हणलं आपण बतकम खेळतो, बतकम महिलासाठी बतकम खेळतो आपण.
हां
आंध्र बतकम म्हणजे लय मोठं, सोलापूर बतकम, त्याचं एक आपण कुंड इथं बनवलेलं आहे, वैकुंठ कुंड म्हणून, कुठे आपलं सुनीला जातात त्या ठिकाणी गणपती विसर्जन ते सगळ्या लोकांना येऊन तिथं विसर्जन करतात, ते चांगलं झालं मला.
हां सुनील नगर रोडला जाताना आहे विसर्जन करतात.
परत आम्ही बतकमाचं जाऊन त्या पुलाकडे या पुलाकडे टोळत होत्या आपल्या महिला त्या दसऱ्याच्या अष्टमी दिवशी, ते आम्हाला बघून बरं वाटेना, कुठे तिथं तो इथं तो.
हां हां
आम्ही काय केलं ते कुंड धुवून घेऊन स्वच्छ करून पाणी बिणी स्वच्छ करून फोकस बिकस महापालिकेनं लावून त्या कुंडामध्ये सगळं स्वच्छ पाणी टँकर आणून ते सगळं त्याच्या कुंडीमध्ये विसर्जन करायला लावलं.
हां
ते कुठं सांगितलं मी बीडी कारखाना. परत एक परत एक आपण घटस्थापन आपल्या घरात करतो.
हां
घटस्थापन केल्यावर काय करतो आपण, घटस्थापन दुसरं सगळं झाल्यावर आपण विसर्जन करण्यावर जर कुठं तर विहिरीपाशी आपण कुठं तर ठेवता ना, ते तसं न ठेवता त्यांना जायलो दहा दिवस तुम्ही पूजा करतो, तिथं बोकड कापतो आपण, भोपळं फोडतो, आपण सध्याने करतो, तो तो आपण करत असतो.
विसर्जन करण्यासाठी, घट विसर्जन करण्यासाठी आपण नाल्यामध्ये वगैरे भक्तिभाव श्रद्धेने जे आपले धार्मिक विधी आहे ते सर्व पूर्ण करतो आपण.
एवढं दहा दिवस उपवास करून सगळं करत असतो, ते घेऊन जाऊन तुम्ही कुठे तर नाल्यापाशी
त्याचं विसर्जन अगदी.
हां.
इकडे आलं तसं न ठेवता इथं पाण्याचं कुंड केलेलं आहे, त्या कुंडामध्ये विसर्जन करा. त्या दिवशी जाऊन परत तिथं साफसफाई करून ते थांबलो, असं फेकू नका, असं ठेवा.
म्हणजे हिंदू धर्माचे जे शास्त्रिक आणि धार्मिक पद्धत आहेत त्यासाठी सुद्धा आपण खूप झटत आहात.
म्हणजे हो. हो हो.
कारण सामान्य लोकांपर्यंत तेवढं ते ज्ञान नसतंय.
हो.
ते कसं तुम्ही म्हणल्यासारखं आता आपण बांधकामा सण साजरा केला, जे बांधलेलं पूजा वगैरे ते ते कुठं सर विल्हेवाट करायचं गंदी नालीमध्ये वगैरे किंवा केर कचरा कुंडीत, तसं न करता धार्मिक पद्धतीने त्याचं अनुष्ठान किंवा विधी कसा संपवता येईल त्यासाठी सुद्धा आपण काम केलेले आहात.
हो. हो हो. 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 हां हां सर. हां, आपल्याला पुण्य व्हायला पाहिजे. आपण एवढं दहा दिवस करून काय ते गटर साबण तिथं भेटायला आता तुम्ही करताय
हम्म. हम्म. त्याचं पूर्ण फळ भेटावं आपल्याला, नाहीतर आपण दहा दिवस एवढ्या श्रद्धेनं धार्मिक विधी पार पाडून त्याचं विसंगत जर जर वेगळ्या पद्धतीने होत असेल तर ते पुण्य सोडून पापकर्मामध्ये कुठं मिळतं.
पार पडायचं ते चुकीचं चुकीचं होतं ते, आम्ही पाप मानायचं चुकीचं.
म्हणजे तो धार्मिक आणि आध्यात्मिककडे सुद्धा आपलं कला आहे
हो सर आहे.
आणि लोकांपर्यंत आपण पूर्णपणे त्याची माहिती पोचवतात.
हो
शासकीय पद्धतीने असू दे, शासकीय कामं असू दे किंवा धार्मिक विधी असू दे, धार्मिक पद्धतीने सुद्धा त्याचा पूर्ण आपण माहिती देत त्यांच्याकडनं धार्मिक विधी करून घेतात.
हो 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 हो.
तर आमच्या चॅनलतर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.